कुलकर्णी, मीरा रोड. मैत्री दिनाच्या सर्वांना प्रथम शुभेच्छा आपल्या सर्वांना.
जवळ.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे मित्र. प्रत्येकाच्या जीवनात एक तरी असावा मित्र. प्रत्येकाच्या जीवनात एक तरी असावा मित्र. जीवाला जीव देणारा असावा तो मित्र. नाते नसे जरी रक्ताचे, स्वभाव जरी असेल विचित्र. नाते नसे जरी रक्ताचे, स्वभाव असेल जरी विचित्र. आयुष्याच्या प्रवासात एक तरी असावा मित्र. जीवनी प्रत्येकाच्या असती असंख्य अशी नाती. जीवनी प्रत्येकाच्या असती असंख्य अशी नाती. भरोसा अन विश्वास नसतो, प्रसंगी कधी ती बिघडती. वेळी अवेळी संकटवाळी धावून येती तो सर्वत्र. वेळी अवेळी संकटकाळी धावून येतो तो सर्वत्र. आयुष्याच्या प्रवासात एक तरी असावा मित्र. मन तयाचे मोठे असुनी आधार जयाचा शाश्वत असे. मन तयाचे मोठे असुनी आधार जयाचा शाश्वत असे. चूक अपराध घडला असता चुकी माफीचा प्रश्नच नसे. सुखदुःखाची सोबत तयाची आनंदी असते हे चित्र. सुखदुःखाची सोबत तयाची आनंदी असते हे चित्र. आयुष्याच्या प्रवासात एक तरी असावा मित्र. मित्राचे नाते हे नाही बसत शब्दाच्या पंक्तीत. मित्राचे नाते हे नाही बसत शब्दांच्या पंक्तीत. मैत्रीचे हे घट्ट नाते विणतो रेशीम पक्क्या धाग्यात. जीवनाच्या संध्याछायेपर्यंत सोबत राहावा हेच आमचे सूत्र. जीवनाच्या संध्याछायेपर्यंत सोबत राहावे हेच आमुचे सूत्र. आयुष्याच्या प्रवासात एक तरी असावा मित्र. प्रवासाचे शेवटचे स्थानक कधी येणार ते कळेना. प्रवासाचे शेवटचे स्थानक कधी येणार ते कळेना. सोबत या मित्राची राहीलच विश्वास आहे माझ्या मना. अतूट असे हे नाते अश्रूंची वाट धरती हे नेत्र. अतूट असे हे नाते अश्रूंची वाट अश्रूंची वाट धरती हे नेत्र. आयुष्याच्या प्रवासात एक तरी असावा मित्र. धन्यवाद.